krishnat khot यांच्या 'रिंगाण' कादंबरीला साहित्य अकादमीचा पुरस्कार. नवी दिल्ली. साहित्य विश्वातील अतिशय मानाचा मानला जाणारा sahitya akadami पुरस्कार जाहीर झाला आहे. मराठीमध्ये कादंबरीकार krishnat khot यांच्या 'रिंगाण' या पुस्तकाला जाहीर झाला आहे. रिंगाण विस्थापितांच्या जगण्याची कहाणी. रिंगाण या krishnat khot यांच्या कादंबरीत विस्थापितांच्या जगण्याचे चित्रण आलेले आहे. देवाप्पाच्या पाळीव म्हशी रानटी होतात, त्यांच्या मूळपदावर जातात आणि त्यातून त्यांचा नि देवप्पाचा संघर्ष उभा राहतो. krishnat khot हे पन्हाळा तालुक्यातील निकमवाडी येथील रहिवाशी आहेत. पन्हाळा विद्या मंदिर येथे त्यांचे शिक्षण झाले आहे. नवोदयोत्तरी काळातील मराठी साहित्याला वेगळी दिशा देणारे लेखक म्हणून प्राध्यापक खोत यांची ओळख आहे. गावसंस्कृती आणि बदलते खेड्यातील जीवनसंघर्ष त्यांच्या लिखाणाचा विषय आहे. त्यांच्या गावठाण, रौंदाळा, झडझिंबड आणि धूळमाती या कादंबऱ्यांमधून बदलत्या ग्रामीण जीवनाचे वास्तव चित्रण केले आहे. याशिवाय नांगरल्याविन भुई हे ललित व्यक्तिचित्रण प्रकाशित झाले आहेत. त्यांना राज्यशासनासह अनेक पुरस्कारही मिळालेले आहेत.